मे महिना सुरू झाला आहे आणि मे महिन्यामध्ये सहजतेने भेटणारी भोकराची भाजी कोणी कोणी खाल्ली आहे? नाही खाल्ली? आज मी तुम्हाला दाखवणार आहे चटकदार आणि मसालेदार भोकराची भाजी. या भोकरांचं लोणचं सुद्धा करता आणि ते खूप चविष्ट लागतं. पण आज आपण बघणार आहोत भाजी आणि तीही मसालेदार. भोकरं मे महिन्यात आणि जून महिन्यामध्ये तुम्हाला सहज बाजारात भेटतात आणि ही रानभाजी म्हणजे एक नंबर. नमस्कार, मी rohini स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज मी तुम्हाला दाखवणार आहे भोकराची मसालेदार आणि चटकदार भाजी. चला तर मग आपण recipe बघू. सगळ्यात अगोदर भोकरं स्वच्छ करून घ्यायचे आहे, म्हणजे त्याचे देठ काढून टाकायचे आणि पाण्याने 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. त्यानंतर पातेल्यात पाणी घेऊन चाळणीमध्ये भोकरं वाफत ठेवायचे आहे. 10-15 मिनिटांनंतर भोकरं चांगले वाफवल्यानंतर एका ताटात काढून घ्यायचे, म्हणजे ते थंड होतील. तोपर्यंत आपण करणार आहोत मसाला. यामध्ये एक मोठा कांदा भाजून घेतलेला आहे बारीक चिरून, एक खोबऱ्याची वाटी भाजून घेतलेली आहे बारीक चिरून, आलं लसूण. आता हे वाटण मिक्सरमधून मी काढून घेते, पाणी टाकायचं नाही. त्यानंतर भोकरं गार झालेले आहे, हाताला थोडंसं मीठ लावून भोकरं असे अलगद दाबायचे, म्हणजे त्यातली बी बाहेर पडते. तर मी आता पटकन दिशी सर्व भोकरांमधली बी बाहेर काढून घेते. त्यानंतर आपल्याला आता भाजीला फोडणी द्यायची. या ठिकाणी एका कढईमध्ये मी 2 पळी तेल घेतलेलं आहे. नेहमीप्रमाणे आपली सुरुवात होते ती थोडीशी मोहरी आणि जिरेनी. आता यानंतर एक मोठा कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. हो, मसाल्यामध्ये आपण एक मोठा कांदा बारीक चिरून भाजून घेतलेला होता. आता एक मोठा कांदा बारीक चिरून परतून घ्यायचा आहे तेलामध्ये, त्यामुळे भाजीला अधिकच चव येते. कांदा चांगला परतून झाला की यामध्ये आपल्याला काही टाकायचे आहे मसाले. कोणते? अहो नेहमीचेच, हिंग, हळद, आवडीनुसार लाल तिखट आणि घरातला गरम मसाला. आता या ठिकाणी आपण जे वाटण तयार केलेलं आहे यामध्ये आपण पाणी टाकलेलं नाही, कारण आपल्याला कोरडी भाजी करायची आहे. भोकरं अधिकच चिकट असतात, पाणी टाकल्यामुळे ते अधिक चिकट होतील, त्यामुळे आपल्याला कोरडा मसाला काढायचा आहे. भोकराची ही भाजी बेसन पीठ टाकून सुद्धा करू शकतात, पण आज आपण मसाल्याची केलेली आहे. आता काढलेलं वाटण कांद्यासोबत पुन्हा एकदा चांगलं परतून घ्यायचं आहे. मसाला चांगला परतला की यामध्ये आपल्याला भोकरं टाकायचे आहे, ज्याची बी आपण अगोदरच काढून घेतलेली आहे. ज्या पद्धतीने कारल्याची भाजी किंवा ढोबळी मिरचीची भाजी बेसन पीठ टाकून आपण करतो, त्याच पद्धतीने सेम ही भाजी सुद्धा करतात. फक्त मसाल्याच्या ऐवजी त्या ठिकाणी बेसन पीठ वापरायचं आहे. चवीनुसार मीठ मी अगोदरच मसाल्यात टाकून घेतलं, जेणेकरून ते भोकराला चांगलं लागेल.
बेसन पिठाची भाजी करताना देखील यामध्ये पाण्याचा वापर करत नाही. मसाला चांगला परतून झालेला आहे. आता यामध्ये मी टाकणार आहे आपले वाफवून घेतलेले आणि बी काढून घेतलेले भोकरं. भोकराची भाजी चांगली तर लागतेच, पण लोणचं वर्षभर टिकतं आणि एकदम चविष्ट लागतं. आता भाजीची recipe तुम्हाला दाखवली ना, यानंतर मी लगेचच तुम्हाला भोकराचं लोणचं सुद्धा दाखवेल. आमचं तर करून संपलं सुद्धा, पण तुमच्यासाठी मी व्हिडिओ केलेला आहे. भोकरं या ठिकाणी थोडेसे तुरट असतात, त्यामुळे आपल्याला थोडासा लिंबाचा रस टाकायचा आहे. या ठिकाणी अर्ध लिंबू मी पिळून घेतलेलं होतं आणि ते टाकलेलं आहे, त्यामुळे भाजीला पण चव येते आणि भोकराचा जो तुरटपणा आहे तो थोडासा कमी होतो. आता भाजी छानपैकी परतून घ्यायची आहे, जेणेकरून भोकराच्या आतपर्यंत मसाला जाईल. या ठिकाणी आपली भाजी छानपैकी परतून झालेली आहे. 5 ते 10 मिनिटं चांगली वाफून घ्यायची आहे मंद आचेवरती आणि बस आपली भाजी तयार आहे. पण एक गोष्ट लक्षात घ्या, भोकरं थोडेसे चिकट असतात, त्यामुळे खाताना तुम्हाला ती थोडी चिकट लागेल भाजी. म्हणून काय करायचं आहे, कधीच गरम गरम खायची नाही, थोडीशी थंड होऊन द्यायची आहे आणि एक नंबर ही भाजी लागते. तर भोकराची ही मसालेदार आणि चटकदार भाजी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हो, थांबा थांबा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, माझा चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या रेसिपीसोबत.